नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघा, इव्हनिंगचा टाईम झाला आणि घास वगैरे कट करून आम्ही आलो तो बागामध्ये. तर बागामध्ये आम्ही 2-3 दिवसापूर्वी नळ्याचं काम 2-3 गल्ल्यांचं केलं होतं. परत याचं काम करतोय. तर कैची आणले आहे नवीन, त्याच्याबद्दल माहिती तर हे देतीलच तुम्हाला. आणि कटिंग पण करायची थोडी थोडी. बोलाव.
तर मित्रांनो नमस्कार. बॅक कॅमेरा कर ना. तर मित्रांनो नमस्कार. तर आपलं बागाचं कामाचं जसं जसं व्हिडिओ चालतं तसं तसं तुम्हाला व्हिडिओ तर आपण सांगत राहतो, कारण की त्याच्यामुळं जर काही गोष्टी चुकल्या तर कमेंट्समध्ये भरपूर चांगले सल्ले आम्हाला येतात, त्याच्यामुळं आपण बागाचे पण व्हिडिओ टाकत राहतो. तर आता आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये खोडं वगैरे धुवून घेतले होते, कारण की होतं काय की खालचे वॉटर शूट आपण जे काढतो तर तिथं जखमा वगैरे होत्या, तर त्याच्यावर बुरशीचं प्रमाण वाढतं, कारण की आताचं जे वातावरण आहे ते खूप असं म्हणजे ऊन वगैरे काही पडत नाही आहे, एकदम झाकळलेले वातावरण आहे, त्याच्यामुळं तिथले जे जखमा आहे त्या काही लवकर भरत नाही. त्यामुळं आपण ते खोडं वगैरे धुतले. त्याच पद्धतीने वरती ज्यावेळेस आपण कटिंग करतो त्यावेळेस आपण स्प्रे घेतो, मी तुम्हाला माझ्या पाठीमागे पण सांगितलं होतं. तर आता आपल्याला आता आपण काय केलं होतं की जे शेंडे निघतात तर पाठीमागे त्याला 052 34चा स्प्रे दिला होता, त्याच्यामुळे ते स्टॉप झाले. त्याच्यानंतर जी काडी, कारण की आपल्याला फळकाडी तयार करायची स्टोरेज, तर ती जी काडी तर ती तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पाठीमागं हे होत चालली. मग आणि त्याच्यानंतर आता आपल्याला कटिंग चालू आहे. कटिंग याचसाठी करायची कारण की जर आपण समजा इथं जर म्हणजे काडीवरती ज्यावेळेस आपण या अशा पद्धतीने स्टॉप करतो तर तिथून परत 2 फुटवे निघतं, झाडाचा विस्तार चांगल्या पद्धतीने होतो. त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीची जी शेंडीची कटिंग आहे ती करायची. आणि खालच्या बाजूचे त्याच्यानंतर खालच्या बाजूच्या ज्या फांट्या आहे तर त्या पण जास्त पद्धतीत आपल्याला मारून घ्यायच्या, ज्या जमिनीच्या दिशेने वाढत आहे, जेणेकरून त्या ती जी वाढ आहे त्यांची जी वाढ आहे अशा पद्धतीने पूर्णपणे झाडाची कटिंग, कारण की जे फुटवे आहे ते डबल निघता आणि काडी स्टॉप झाल्यामुळे मागची काडी पण आता काडी जी आहे ती अशा पद्धतीने काडीचा याच्यात आली, पण तिचे फुगवून होण्यासाठी आपल्याला तिला जागेवरती स्टॉप करणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने हे ज्या खालच्या काड्या आहेत त्या पण काढून घ्यायच्या.
झाडाला खाली जमिनीकडे नाही जाऊन द्यायचं, वरतीच न्यायचंय आपण त्याच्यासाठी.
जमिनीच्या दिशेने ज्या काड्या वाढत आहेत ते जास्त प्रमाणात कट करायच्या, जेणेकरून खाली न जाता त्या वरच्या वरच्या दिशेला वाढते. आणि खाली जे खोड आहे तर ते खोड मोकळं करायचं आहे, जेणेकरून त्याच्यावरती जेवढं सूर्यप्रकाश पडेल तेवढं ते खोड म्हणजे जागा ती सुकेल राहील आणि सुकल्यामुळं तिथं नक्कीच बाकीचे जे बुरशीचं याचं त्याचं प्रमाण आहे ते कमी राहील. त्याच्यामुळं खोड आता हे जर तुम्ही बघितलं तर हे अशा पद्धतीने खोडाला जे आपण वॉटर शूट काढतो किंवा जी कटिंग करतो तर अशा पद्धतीने ते खोड इथं हे जे आहे हे राहून जातं. तर याच्यामध्ये पिन होल सारखं जो प्रॉब्लेम येतो किंवा बुरशीचा, त्याच्यामुळे खोडं धुणं खूप गरजेचं आहे. आता आपण खोड मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं पूर्णपणे धुतलं आहे. आता हा जे झुपके तर हे इथं तुम्ही बघू शकता ही पूर्ण फांटी खाली आली. तर हे जेवढं जवळून होईल तेवढं कट करून टाकायचं. झाड वरच्या दिशेला गेलं पाहिजे. आता ही एक फांटी इथं पूर्ण खाली आली, जेणेकरून झाडाचं खालची जी बाजू आहे तर तिथं पूर्ण मोकळं ठेवायचं, जेणेकरून तिथली जागा लवकर सुकली पाहिजे. कारण की डाळिंब जे पीक आहे ते काटेरी वनस्पती, त्याच्यामुळं त्याला पाण्याचं प्रमाण खूप कमी राहतं. पाणी म्हणजे कमी लागतं, त्याच्यामुळं खालची जी जागा आहे ती जेवढं आता उन्हाचं प्रमाण कमी, म्हणजे जेवढं ऊन पडतं त्याच्यामध्ये सुकली पाहिजे. अशा पद्धतीनं खालचा जो झुपका आहे तो पूर्ण काढायचा आणि वरती प्रत्येक शेंडा, आता हा जो शेंडा आहे तर असे शेंडे प्रत्येक असे कट करायचे. आता इथं कट केल्यामुळं पुढच्या वेळेस फुटताना हा ही जे हे जे तुम्हाला दोन दिसत आहे तर यांची वाढ आता होणार, म्हणजे जेणेकरून ही इकडं जाणार इकडं, परत हे इकडं स्टॉप केल्यानंतर असं चार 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 म्हणजे एक स्पंज तयार होणार आहे. आता इथं तुम्ही बघितलं, इथं बघा तर इथं पहिली एकच काडी असेल ही जी दिसते
एक इथं कट केलेलं आहे ना आपण आधी याच्यामध्ये इथं.
हे आता ही हे बघा इथं कट केली तर ही काडी एकदम म्हणजे फळकाडी तयार झाली, ही पण तयार झाली आणि इथं पाठीमागच्या काडीची जाडी वाढली. आता ही जी काडी आहे तर ही जर इथं आता इथं जर कट केली कुठं तर म्हणजे अशा पद्धतीने विस्तार होतो आणि अशा पद्धतीने तुम्हाला झाडाला जो आकार आहे तो जसा पाहिजे तसा तुम्ही घेऊ शकता. अशा पद्धतीने आता हे जे म्हणजे कवळ्या काड्या आहेत तर ते पूर्ण कट करून टाकायच्या. अशा पद्धतीने या काड्या ज्या आहेत त्या कट करून टाकायच्या. हे बघा, झाड जे आहे ते आपलं वरच्या दिशेला वाढलं पाहिजे, खाली नको. आता इथं जर खाली जर बघितलं तर हे बघा अशा पद्धतीने हा पूर्ण झुपका खाली, तर हा याच्यामुळे काय होतं की खालच्या साईडचं हे तर या ज्या आहे हे जास्त पद्धतीने कट करून टाकायचे जास्त प्रमाणात. आता ही फांटी पूर्णपणे खाली आली तर ही जास्त प्रमाणात कट करून टाकायची. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण हा खालचा जो इकडे जो ती हे जे वाढतंय ते पूर्ण कटिंग करून टाकायची. हे बघा पूर्ण मोकळं झालं. आता इथं हवा एकदम चांगल्या पद्धतीने अशी मध्ये खेळती राहील. हे बघा अशा पद्धतीने पूर्ण या ज्या काड्या आहे या अशा कट करीत चालायच्या. हे बघा, खालच्या पण साईडला हे बघा, पूर्ण झाड आता खाली काय झालं तर हे झाड मोकळं झालं, याला मोकळी हवा खाली याच्या खोडापर्यंत लागते. तर खोड सगळ्यात मेन गोष्ट आहे, कारण खोडाला प्रॉब्लेम आला तर.
तर हे बघा झाडं बघा आमच्या म्हणजे डोक्याच्या वर निघून गेले झाड, इतके मोठे मोठे झाड झाले आणि परत फुलकळी जी आहे ती लागली. सेटिंग पण लगेच तयार व्हायला लागली होती इकडे.
आणि गवत पण भारी जळून गेलं सगळीकडं, म्हणजे एकदम वाळून वाळून जळून गेलं. आणि थोडं मोठं मोठं राहिलं होतं ते पण कापलंय बघ इकडं सगळं. म्हणजे सेटिंग वरती बघा एक डाग सुद्धा नाही, एकदम साफ सुथरं. तर असं झालंय.
पूर्ण झाडाची डेव्हलपमेंट मित्रांनो चांगली झाली एक 14-15 महिन्याच्या मानाने. आता आपण ते पकडलं नाही कारण की आपल्याला पूर्ण त्या झाडाचं जे म्हणजे हे ते पूर्ण करायचं होतं. आता 1 जानेवारीला आपण नक्की बाग म्हणजे पकडणार आहे. तर तोपर्यंत अजून भरपूर वेळ आहे, त्याच्यामुळे आपण त्याच्यावर लक्ष देऊन स्टोरेज वगैरे त्याचं जेवढं तयार होईल तेवढं करतोय, जेणेकरून पुढं झालं आपल्याला त्रास नाही. आता आपण त्याचे म्हणजे जसं जसं व्हिडिओ तुम्हाला टाकत झालो फिटिंग वगैरे करायची म्हणजे नोव्हेंबरमध्ये धरायचे पहिले, तर ते सगळे व्हिडिओ तुम्हाला टाकू. पण झाडाची डेव्हलपमेंट खूप चांगल्या पद्धतीने झाडं झाली. तर एकदम म्हणजे विस्तार वगैरे किंवा झाडाचं आणि झाडं जमिनीपासून उंचच लेवलला पाहिजे. बाकीचे प्रॉब्लेम येते नाही. हवा वरच्याच थोडी जशी जशी लेवल वरती वरती जात तशी तशी हवा आणखीन मोकळी चालू होती. त्यामुळे हवा खूप महत्त्वाची झाडाच्या मधून पूर्ण हवा ही झाली पाहिजे. तर आता जशी जशी कटिंग चालेल तसं तसं तुम्हाला दाखवूच. तर अशा पद्धतीने छान पद्धतीने बागाची आपली डेव्हलपमेंट चालू आहे आज सध्या.
तर चला भेटूया एक परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील.